तर सगळी माणसं का गोळा झाल्यात? तर इंदर भाऊंनी गाय आणलेली आहे, बघायला येऊ शकता तुम्ही सगळी. <laughs> इंदर भाऊ. ए, तर आपण कुठे निघालेलो आहे आता?
आता निघाले बकासुरा नाही.
तर बघा, आम्ही निघालोय बकासुरा नाही इंदर दादांचा. इंदर दादा, इकडे बघा. मी दादा, आपण कुठे निघालेलो आहे?
सध्या आपण एक इंदरची आत्तीच्या घरी निघालेलो आहे. एक गौमाता आपली, त्यातली सगळ्यांना व त्याचं संरक्षण होऊन झालं.
हा
त्याच्यात पोषण पोषण आहार कमी पडतोय, तरी ते दोन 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 महिन्याची गर्भवती, त्यासाठी आपण आपण तिला आणायला निघालेलो आहे.
हा
तर तिचा सांभाळ इंदर जाधव त्यांच्या गोठ्यात करणार आहे. गौरक्षक म्हणजे आपली 32 कोटी देवतांची देवता आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे. मी माझे सहकारी मित्र द्वारकेश, अनिकेत, ऋषी, इंदर जाधव सगळे आहेत. हे इंदरजी जाधव सध्या आहेत.
तर बघितलं ना मित्रांनो, तर आम्ही निघालोय आता. गौमाताला सांभाळणार कोण आहे? तर इंदर जाधव. थांब की जरा इंदर. तर गौमातेला सांभाळणार आहे इंदर जाधव. तर यांचं शेड वगैरे बघू शकता, दाखव तुम्हाला तिथं गेल्यावर.
मोठे मोठे शेड बेड आहे त्यांचं.
हा, तर पशु अध्यक्ष म्हणू शकता आपण यांना.
आता आता त्यांच्या घरात
तर खाली पण आपले मित्र बघू शकताय.
जय श्रीराम.
हाय. हा?
अख्खी टीम आमची आलेली आहे गाय न्यायला.
बजरंग.
गाई संग सगळी बैल पण आले आहे.
बजरंग दल संघटना सैदापूर.
आणि मामा झोपलेला आहेत.
नाही, बजरंग दल संघटना सैदापूर.
मामांची झोप लागलेली आहे.
अशा तऱ्हेने आता आम्ही गाडीतनं खाली उतरत आहे.
काय भाऊ उतर.
तुम्ही गौमाता बघू शकता.
गौमाता बघू शकता कशी आहे. आयुष्येट, गाय बघून कसं वाटतंय तुम्हाला?
खूपच छान.
माल एक नंबर आहे, क्वालिटी पण एक नंबर आहे. यायला लागते एकदा भाऊ संग. सांग की.
बघ की, सांग ना आता माहिती.
खूप छान गाई.
तर बघू शकता गाय तुम्ही.
म्हणला माल क्वालिटी आहे.
गाई कशी आहे मागची इंद्र जास्त कधी कधी.
तर तुम्ही कालवाड बघू शकता.
ही लय अग्रेसिव्ह आहे म्हणजे.
या, तुम्ही बघू शकता. हे त्याचं पिल्लू आहे काय? तुम्ही ही गाई बघू शकता, ती शिंग बघा कशी आहेत.
यशाला घे, यशाला घे. अरे कॉकटेल दिला का ह्याचे? दिला का?
ही खोंड आहे का लोड आहे?
चालवाड आहे.
अरे हे बघ कसं आहे यांचं.
इंद्र हीच घ्यायची नाही.
कोण जर असं रंजन ठेवलं असतं व्हय, रंजा 5व्या मिनिटात इथं हजर झाला असता न्यायला.
ईश्वर एक बाईट घ्यायची म्हणायचं, ह्यो दिवशी दारू पिऊन आता झालेला आहे.
काय
त्याचे तीन तीन आहेत त्या.
अजून एक गाय आहे इकडं. तुम्ही इथं गाय बघा, ती कोपऱ्यात एक गाय आहे.
एकच आहे.
बघा गाय गाय.
ये.
हे बघा, तर ही बघू शकता लिंबू चोरताना
हे मोठा लिंबू बघा केवढा मोठा आहे.
बघू शकता तुम्ही लिंबू. इथं पाहुण्यांच्याकडे आले आणि लिंबू चोरून न्यायला लागलेत. काय बोलायचं आता?
लिंबू आम्ही गाडीच्या टायराखाली ठेवण्यासाठी घेत आहे, कारण की
हो, गाडी नवीन नाही काय?
आमची गौ माता आमची सुरक्षित सैदापूरमध्ये पोहोचावी म्हणून.
ह्यो मालक आहे आपला.
मालक ते येते.
असू दे की, तुम्ही आहे ना.
ना, आम्ही नाही मालक.
ब्लॉकर, ब्लॉकर राज, राज.
राजा नाही बघायचं तिकडे आता. इंदिरा अखंड आणलाय. मी त्याची मजा आली.
तरी बघू शकताय विहीर इंदरच्या तिकडच्या गावाचे. मला मुंग्या चावल्या. आईचा दाना. तर बघू शकता लय मुंग्या आहे तिकडं. लगा फोडलं पायाला.
अशा तरी नाही मग.
ए मूर्ती कर घ्यावी. हे ईश्वर पॅन्ट मग घ्या बघा अजून तुझ्या आलो. बघ मग घ्याय बघ. वीस काढलं तिथं आणि ह्यो शिरला जात.
चणचणाय लागले.
किती महिन्याची बाबा? 2 महिने झालं.
मुरकी मग हे समजून टाकून घेतलं.
थांब रे जरा.
खोंड पिऊन
एका टायमिंगला.
हो, या दोन थान खोंड, दोन थान पुढचं मागचं खोंड.
राज फिरला जागे.
शांत आहे म्हणून म्हणतोय, कुणी बी धार काढली तरी चालते.
राज, हे बैलच का?
बघायचं नाही मला.
हा.
नाही बघायचं इकडं.
कॅमेरामॅन, हो कॅमेरामॅन, इकडून फिरवा मग कॅमेरा.
नाही नाही, असू दे त्याला काय.
आगे की मुलाखत.
दारकेशची गेलं तो दारू पिऊन म्हणा नाल्यात पडतोय कुठं पण.
इकडे बघ रे द्वारकेश.
हे काय दारू दारू रडाय.
अरे शर्ट कसा भिजलाय तुझा इथं?
आता की
डाव पाहुणे पहिले सोडा मिनिट डाव बांधून.
अरे हे आहे की थुकलं सगळं.
कधी तिथं मी केली
हे लहानपणापासून तुमच्या बरोबर होते काय?
इथून सगळं पाणी येतं.
होय र.
हा, इथून नाही सगळं पाणी.
भाऊ काय बोलायचं नाव घेणं झालंय, जरा लाजतोय वाटत. तर बघू शकता.
आली बेली उरव म्हणजे काय माहित.
नाव काय म्हटलं हिचं?
फुलवंती.
काय काय फुलवंती.
अशी तऱ्हेने फुलवंती गाडीत भरत आहे म्हणे की.
तिकडे लावले त्या बाजूला.
तर आता आपली गाय
जरा कचरा आणलाय ना, लाव पलीकडे, म्हणजे वर चढवा बरोबर.
आणलं.
जरा भीत्या
छोटा आहे ना, तीच बाजूला.
बाहेर दगडान खेळू नको.
मोठं झालं का?
अरे कुठं आहे आपली गाडी? कुठं आहे?
कुठे नेली गाडी?
इकडून.
तर मामा इथं गाय किती दिवसापासून आहे? बारका असल्यापासून आहे.
हो.
नाही, इकडे इकडे इकडे.
किती वर्ष झालं मग तिला आता?
झाली 4 वर्ष, 4-5 वर्ष.
4-5 वर्ष.
तीन येत झाली.
तिने पहिलं काय झालं?
तिने बघ खोडत झाली.
तिने पण कोंड झाले.
खोंड झालं.
आता चौथं काय होईल तुम्हाला वाटत?
आता काय सांगा, तिचं काय लोट झालंच नाही ते.
मग आता देताय का? आता का देताय?
मी काढू द्या ना, काय झाले बाबा, होईना झाले म्हणजे मस्त ती मस्त इकून टाकली, ही इकून टाकली, होईना झाली, वडग्यानं वैरण एवढी एवढी येणं झाली या.
होय होय.
मग
मग आता आहेत की पोरं करतात, इंदर शेट आहेत,
आता पोरं आपल्या काय, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
इंदर वगैरे.
अरे वारच जा.
काय आता इंदरला काय काम आहे?
गड्याचं नाव घे म्हणा, ह्यो गड्या असतो 100 रुपयाची 90 दिली की वैरण काढायचं.
नाही नाही. आणि तर म्हणजे मित्र, इंदरचे मित्र भरपूर आहेत, त्यामुळे काय <laughs> भरपूर आहे.
फॅन फॉलोईंग इंदरची.
आता बघू शकता तुम्ही.
तात्यांच्या घरात गाईचं आगमन झालेलं आहे.
तर हे पुसताना आपण व्हिडिओ घेऊ.
मला वाटतं चार म्हणून देतो ना.
राज, वाईट वाटून घेऊ नको.
आई म्हणा कुठले करामत आणल्या कोणाला ठाऊक.
भाई, आता तू युट्यूब वर आहेस. तिकडं नाही, तिकडं नाही, तो बंद आहे आता.
अरे काही ठिकाणा पैसे कुठे?
भैया, थांब रे जरा.
अरे इंदरला घे की.
इंदर, थांब जरा. तर इथं बघू शकता आता.
नाही जाईल ना वर. कासरा घे यशा. हळूहळू वड दामाने. थांब थांब. थांब जरा.
ए थांब, भिलती का? बस जरा, शांत बस.
वड यशा हळूहळू. चल.
चल चल चल.
इकडे वर, तू इकडे वर.
हळू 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 हळू.
वड.
चल, ये ये.
लावा लावा. गाडी बंद नव्हता का? का अजून खाली घेताय बस? बघाय यशा, जरा दिलं सोड रे.
मागे गेला, गाडी लागली बरोबर. ए, सोड जरा ढिला.
यशा, दिलं सोड. जरा सोड. बस बस, हळून धर, हळून धर.
ना, तुम्ही वर गेला की देणार ती.
वड वड.
मग थोडं पुढं धरून वाडा.
यशा.
हाय.
ये.
याच्या ओढून धर, याच्या ओढून धर, इकडे जाऊ.
ब्लॉकर बघा.
नाही मारित नाही दादा तुम्ही.
आणि इकडे जातो. एका कडेलाच बांधतो दाबून बांधतो इकडे.
मेन मेन काय विषय, तिकडं नको.
हा, ड्रायव्हर बाजू बाबा. हा, मग ए, गाडीला सोड तू.
दिलं सोड. तिकडे बांधू रे. हा यो कासरा लांबडा आहे, हा.
ह्यो कासरा लांबडा आहे, त्यो फिरून आला असता.
हा, तीच करा.
नाही नाही, इकडं आला असता रे.
नाही बांधू तिथंच, बाहेर कशाला, तिकडे बांध.
त्यो लांबडा आहे. असं बाई एका साईडला बांधल्याशिवाय धडपड नसते ना.
हा, ती बांधायची मागं. त्यातनं वळून घेऊन मागे घे, मागे यावी.
बांधा तेवढ्या.
लोकेशन सांगा, आपण कुठं आहे आता.
पुरतंय का मागे? बाबे मागे येत जरा भरपूर.
यशा आयडिया वय.
आता हिला किती महिना आहे?
तिसरा सुरू झाला, 2.5 महिने झाला असते, सव्वा नाही, तिकडे ते 1.75 महिने झाले.
आणि कितव्या महिन्यात गाभण होते?
6 महिने, 6 मासे आहे. खोंड पेतय ते तोवर तिसऱ्या महिन्यात गाभणी झाली.
होय. आणि येते कधी?
पाय एक
म्हणजे ती
हा, तुला माहित नाही काय, ते ब्लॉगर आहे.
9 महिने झाले की.
9व्या महिन्यात येते काय?
तू नाव बी सगळं विचार की तुझं ब्लॉग मध्ये कसं येतं.
नको ना, आता इंदरचे, इंदर बसून विचारतो, इंदरला सगळं माहित आहे की.
इंदरची मुलाखत घ्या.
इंदरचे घेतो की मी मुलाखत.
कुठे लावलं रे?
बाब्या माग चल की तू, माग नाही येत का?
हो बघा.
मन का दुखतोय?
हो, मणक्याचा त्रास आहे. जाऊ द्या मागं 10,000 रुपये. तुमच्या आहे ना.
तर बघू शकता हे आपली काय नाव हिचं?
फुलवंती, फुलवंती.
फुलवंती. तर ही फुलवंती आहे आपली.
फुलवंती.
आणि आता <clears throat> फुलवंतीच्या मालकांनी म्हणजे दिलेली आहे, त्यांच्याकडं होत नाही ना ते आता वयस्कर असल्यामुळे.
आम्ही तिला रेस्क्यू केलेला आहे.
नाही, IT कंपनीत लागली ती.
IT company नाही रे, वयस्कर असल्यामुळे.
ए, तिला लोन आहे का? लोन बिन काय?
तर आता ह्यांनी टेक ओव्हर केल्या, टेक ओव्हर करून आता यांनी सांभाळणार आहेत.
इंदिरा येस म्हटलं बरं का.
आता सगळं बदलणार आहे. आता शिंगाला कलर वगैरे देऊन गाईला धुवायची, माशा बिशा सगळं काढायचं.
हा, वाघले बांधा पाहिजे इंदिरा तरी मग.
नाही, एवढे असं ते पडेल लय आवरून बांधले.
नाही नाही, बरोबर आहे. बघा तर आता ही अग्रेसिव्ह झाल्या, तर जरा माराय बघायचा प्रयत्न करते मला. तर इंदर तिथं बसलाय, तर ती जरा अग्रेसिव्ह पणा करायला लागले. मग आता बघू शकता मला मारते आता. तर हिला बांधल्यामुळे ना मी सुरक्षित आहे. तर आयुष्य तिकडं वडा की जरा
आहे नाही मारत आपली, आपली नाही मारत.
मला जरा भ्या वाटायला लागली. बघ नाही तर भावा शिंग घालायची.
अख्ख्या जगाची गौमाता आहे ती.
भाऊ माझ्यासाठी माता नाही, आता मला जरा भ्या वाटायला लागली. तर हिचं जरा हिची जरा म्हणजे रिएक्शन मला नीट वाटायला झाल्या. राम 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 राम. तर बघू शकता ती गुण, तर बघू शकता ही कशी पुस करते, खुनशी सारखी पुस करत आहे. हो का, हो का, हो का.
दोघं जेव्हा गेला म्हणतोय,
तर अग्रेसिव्ह झाल्या माझ्याकडे इथे बाबा ती.
दोघं जेव्हा गावाचं घाला
तर मला एक सांगायचं होतं, तर हिचं नाव म्हणजे आपल्या नवीन ठिकाणी तर आपण नाव म्हणजे हिचं नाव काय ठेवावं तुम्ही सुचवा.
17 महिने तर.
तर काय आयुष्यात काय नाव असावं?
आता माझ्या म्हणणं आहे राजमाता.
राजमाता. तुझं काय असावं इंदर, तुझं काय मत आहे?
पब्लिकचं मत ते माझं मत.
पब्लिकचं मत तर ती माझं मत.
ऑडियन्सला विचारा, थोडा ऑडियन्स आहे का?
ऑडियन्स, तुमचं काय मत आहे? आपल्या राणीचं नाव काय असावं?
राणी नाही रे.
आपल्या गौमाताचं नाव काय असावं?
त्यांनी सगळे सांगितले, जे कमेंट करणार, जे सबस्क्राईब करणार त्यांचं नाव ठेवणार.
बर, मी काय म्हणतोय ऐका सबस्क्रायबर, तुम्ही कमेंट मध्ये सांगा, आम्ही तेच नाव ठेवू. तर आता इथं ब्लॉग थांबवतो, दाखवतो डायरेक्ट इंदरच्या शेडाव.
श्याम काढलं का शेडून?
ए डिस्टर्ब करू नका तिला. तरी अग्रेसिव्ह व्हायला लागल्या जरा. ए तुझ्या इथं तरी अग्रेसिव्ह पणा झाला हिचा जरा. आवी आवी नको ग बस. तर आता निम्म्या वाटत आल्या आणि ती तुम्ही बघू शकता, तिच्याकडे निरीक्षण करा जरा. भिलेली आहे, भिली आहे. तर बघू शकता ती हळूहळू माझ्याकडे येत्या. ती कसं आहे, भीती पावटी काही करू शकते, त्यामुळे.
झालं.
तर इंदर शेट आहेत मागं थांबलेत पाय धरायचे. तर तिनं शी वगैरे केल्या. तर हे बघू शकता आवी वगैरे. आता हे अग्रेसिव्ह झाल्या, खूप अग्रेसिव्ह झाल्या, मारायला लागल्या, लाता बिता मारायला लागल्या. तर बघू शकता ही भिलेली आहे. ए गप्पस बाबा. तर आता ही शांत झाल्या कॅमेऱ्याला बघून. हो, आता माझी किडनी बाहेर काढली असती हिनं. थोडक्यात वाचलोय. आता ही शेण खाया खाया म्हणजे का का भिलोय बाई, त्यामुळे तो जरा बोलताना बुबडी वळते. हे बघू शकता अग्रेसिव्ह झाल्या सगळे. अचानक मारायचं यायला लागले, काय विषय झालाय काय माहिती. गोरक्या बाबा, मी आहे की नाही खुली सोडून खुली हात कशाला लावतोय, मारते ती मला. ए, तिकडे हो बाळा.
तिला एक घट्ट, तिला घट्ट बांधल्यात. ए लय वरडू नको बाळा, तिला हे होतोय, त्रास होतोय. तर ती बघा, तुम्ही बघू शकता. शांती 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 घे. तर मी इकडं कोपऱ्यात आहे एकदम, तरी मला मारा येत होती. जर मोकळी असती तर मला कांताड. तर आता आम्ही
आले आणि दाखव रेल्वे.
रेल्वेच्या रेल्वे पशी आहे आणि स्टॉप इथं आहे की नाही, ट्रॅफिक वेटिंग थांबल्या, रेल्वे यायला लागल्या.
रेल्वे बंद कर आता, बंद कर जरा.
मला वर यायला लागणार ना. इकडे थांब थांब, मी येतो की वर.
हे ये लवकर.
धर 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 धर.
आलू नको
अरे व्हिडिओ धर की, पाडशील मोबाईल भावा तेवढा. अरे तिकडं रेल्वे दाखव बाबा, रेल्वे बघायची आपल्याला.
दाखवली.
अरे कुठली रेल्वे माहिती सांग की जरा.
ते मालगाडी आहे, मालगाडी आहे.
हे माहिती सांग. हा, सांगा लवकर.
काय करता?
मला गाड्या त्यातनं मामा नेलाय, जागा होती का काय लागा तुम्हाला माहिती.
ह्यात सध्याचा मावा डायरेक्ट दिल्लीपर्यंत पोच केला जातो.
हा या इकडे मावा की. तर बघू शकताय आपले महिना, महिन्याला ती उचू नको बाबा, माझी महिना माझी कातान काढल
महिना जाईना करेल. हवे हवे हवे.
महिना. आव्या शिंग तुझ्या पुट्ट्यापाशी भाऊ, तुझा अग्रेसिव्ह व्हायला लागले बरं काय. अरे ह्यो का असला फास्ट आलाय? ऋषाला पण मारेन, त्याला पण मारेन. तर भाऊ आपला सगम्यात आहे. आता भावाची टोपी आता जस्ट उडाले आणि टोपी उडून आहे की नाही या गाडीच्या डिगीतनं गेल्या. तर इंद्राच्या शेडावर आपण पोचलेलो आहे. इंद्र भाऊ कसं वाटतंय तुम्हाला नवीन? अरे राणे आणले इंदर, तिथं अमर शेट आहे तिकडे, इकडे ये तू.
लवडा द्वारक्याचं मटेरियल बघितलंस का?
ते
तेजाच्या मागं बसलेलं.
ते काटा काटे
काटा काटा पण ह्याला पसंत आहे.
हा, काढलंय किती.
आहे का?
भारी आहे काय?
काढलंय हो, बरे आहे.
तिथं बाहेर निघली असते. है ना, पहिला आले.
मग लाता मारतोय माग तर बीच्या गए.
इंदरनं गई आणले आहे जवळी तोंडावर सगळं.
हे बघा, सगळं तोंडावर मारलेलं आहे.
लय काय योगी लात मारली.
इंदरला मारले तिला. बरोबर इथं पडलं, इथं एक एक टिपकं पडला, बाकी काय नाही.
अरे खाली बी ही बघ, आमच्या शर्टा पडली तुझ्या.
नाही रे, शर्टावर नाही पडलं.
बाहेर सोडले का? नाही नाही, ते बेल्याच्या लात देते. आता मग चढू तर काय लात नाही, काय नाही, पोरांना टाकायला म्हणून.
मालक पायात बसून धार काढतो, त्याला बसा येत नाही गुडघ्याला. नाही, शेजारच्या पायात बसून मांडी घालून धार काढतो, त्याला बसायचं नाही. तरी लात उठली.
तू बसू नको, नाही 6 करोड जातील.
सोडू का रेषा?
दमन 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 दमन, ओढून धरायची माग, ओढून धरायची, ओढून धरायची. लय लय जोरात सोडायची नाही, हळूहळू सोडायची. उडी मारली. थोडं एक जाऊ दे, जाऊ नाही काय करायचं. काय जाऊ तर नाही मारत ती, काय करत नाही.
टारारारारारारारारा. इंदर भाऊंची नवीन आईला.
पडकनाथ.
काय काय?
पडकनाथ कोंबडी म्हणला आहे.
कोण र?
तू चालतोय म्हणला, पडकनाथ कोंबडी घेत. मी मागणं कोणतं
चालायचं आता.
चालायचं आता.
इंदरच्या शेडाव आहे बाबा, काय सांगता येत नाही बाबा, कधी पण आपण नाही कॅनल मध्ये पडलेलो असेल. त्यामुळे इंदर भाऊंचा नाद करून चालतंय का?
लात घातली की इंदर भाऊ माग फिरत.
नाही ना, लात नव, मार्केटमधनं माणूस गायब होतो. तर काय मला काय दाखवतेस? मला काय दाखवत होता काय?
चिक्कू बघितली?
नाही, मला काय तो विषय होता.
ए, इकडे बघ.
मागणं काय तर दाखवत होता.
चिक्कू बारीक बघ केवढा ती.
हे बघ जरा बाबा तुझा कालवा हळूच. अरे मी बाईक ना माग इथं पण डोळा आहेत, मी लगेच. तुमचं आमचं काय या बाजूला करू आता. बाबा भाई इकडे या.
बाबा इकडे की.
बाबू भाई इकडे या की, तुमचा व्हिडिओ घ्यायचा, इकडे या की जरा. ए बाबू भाई, मणक्यात पाणी, मणक्यात पाणी.
लोखंड थांब बांधतो का तिला काय?
तर अजून बघू शकताय तुम्ही, इथं काही तयारी नाही. सर की मधनं बा बघू शकता, शेड बंदच आहे.
बाय आत आत शीट दाखव.
शेड दाखवूया आत. मावा किंग. तर शेड बघू शकताय, आत बैलच बैल आहे.
तिकडे 302.
अरे बाप रे बाप, इकडं बकासूर बघा.
बकासूर ना भाई, बाब्या आहे.
हा बाब्या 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 आणलाय परत.
हो.
कधी?
बाब्या 302.
ह्यो बघा का, हे 302.
ते पुढे नाही बघ.
तिकडे चक्कोले आपले.
अंड अंड दिलेलं आहे तरी घेत नाही मालक अंड.
आता ही पारी हिचं नाव काय? लक्ष्मी.
ए छकुले ही.
लक्ष्मीला कुठं बांधायची मग?
मधी मधी.
म्हणजे दोघाखंड आहे.
अर्धा बघा आहे ती.
बाब्याला ए चकोलीला इकडं कर आणि लक्ष्मी तिकडं कोपऱ्यात करा.
लक्ष्मीला बांधूया तुमच्या लक्ष्मीला का चपलीला बांधूया?
माझी लागा ती दोन पिल्ली गायब झाली रे इथनं. या की तुम्ही आत या, तुमचं घेतो.
वास घेतलास का शेडचा?
तर बघू तर इंदर शेटनं ड्रायव्हरला पैसे देताना
आता इंदरच्या माहिती दिलेली आहे.
काका मिजून घ्या.
काल मी 3 अंडी घेऊन गेलो रात.
इंदर लक्ष्मीला काय घालतोय पहिल्यांदा? लक्ष्मीला बघू शकताय. अरे कोंबड्यांना घालतोय वाटत. काय आलं?
मग ते आमच्या त्याच्यामध्ये नको.
कुठलं गाव तुमचं?
आमचं गाव बार्शी.
बारशीच आहे वे. बारशीला परवा दिवशी येईन बघाय, तिकडं लग्न आहे एकाच.
बार्शीला होय.
हो.
मग तेव्हा मी असणार कोपरण्यात.
काय करायचं मग आता?
गाडी घेऊन येणार आहे ना.
आताच गाठ घे. ए लक्ष्मीची वैरण बघ.
पैसे मिजून घ्या बरं काय, जरा फाटलेल्या नोटा बिटा देते ती.
लय वैरण टाकली गेला का? एवढी कोण टाकते?
केली बंद जरा इकडे. अरे गाडीला बंद केली मोर.
गाडी वडेल पुढे.
नाही नाही, माग ह्या पिकअपला
रस्त्यावर येईल ती मारच्या फटाला लागताय गाडी एखाद्या आली.
नाही मारत लात. ही गाडी नाही नाही, ती काय नाही लात आहे नाही गाडी कसलं लात मारू.
देणार नाही. रणजय इथं बांधणार आहे, परत आज बांधणार आहे.